रॉकटॉक वार्तांकन रॉकटॉक बातमी न्यायमूर्ती भूषण गवई यांनी शपथ घेताच वकील संघाने साजरा केला जल्लोष देशाच्या सर्वोच्च पदी न्यायमूर्ती भूषण गवई यांनी आज शपथ घेताच अमरावती वकील संघाने जल्लोष साजरा केला यावेळी ढोल ताशे व मोतीचूरचे लाडू वाटत आनंद साजरा केला भूषण त्याचे वडील रासू गवई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावलावर पाऊल टाकत समाजाभिमुख काम करावं भूषणनं कोण मोठं कोण लहान हे न पाहता सर्वांची समान वागणूक ठेवावी लोकांच्या हितासाठी काम करावं अशी त्यांची मनस्वी इच्छा आहे लोकाभिमुख राहून न्याय द्यावा लोकांच्या हक्कांची जपणूक करावी हेच मी त्यांच्याकडून अपेक्षित ठेवते भूषण गवई हे साधेपणानं जगणारे सर्वसामान्यांशी सहज संवाद साधणारे व्यक्तिमत्व असून न्यायव्यवस्थेतील त्यांचा प्रवास ही तर प्रेरणादायी कहाणी आहे असं मत यावेळी अमरावतीच्या वकिलांनी व्यक्त केलाय महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा